माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून. दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुमच्या खेटा घालून घालून मेले मी. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? माझं घर दे, त्याशिवाय मी उठणार नाही इथून. दोघं या म्हणा, राहुल जाधव जरे सगळे या. तुमच्या खेटा घालून घालून मेले मी. तुम्हाला अजून दया आली नाही. माझं सगळं वाटोळं केलं, सगळं वाटोळं केलं. कुठं जाऊ? तू ये, नाही तर मी इथं मर. माझं सगळं सगळं घालवलं त्या कुत्र्याने. नालायक कुत्रा. शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते मी, शेवटच्या क्षणापर्यंत पळत होते.
मरू द्या ना, जाऊ द्या. एवढं घर गेलंय तर काय करायचंय माणसाला घेऊन?
कुणालाच दया नाही आली.
मरू द्या ना, मेलातच जमाय ना आपण. जिवंत राहून काय करणार आहे आता? काय करणार आहे जिवंत राहून सांगा ना. म्हणजे हे बघायला का सगळं? स्वतःचा खर्च केला, एवढं कर्ज काढून स्वतःचा खर्च करून परत अजून पाण्याचे पण पैसे नव्हते.
वकिलाला द्यायसाठी कुठून कुठून मी पैसे, एक अंगावर दागिना नाही ठेवला मी.
पोरांची वर्ष वर्षभर फीस नाही भरली याच्यासाठी वकिलाला पैसे दिले माहितीये का?
माझा
कोणच नाही ऐकून घेतलं आमचं, कुठंच कोणच.
कुठं जाणार नाही जोपर्यंत कुत्रा येत नाही इथं जरे, तोपर्यंत हलणार नाही मी इथून.
पटापट करून सामान काढायला पण वेळ नाही दिला. 2 दिवस वेळ द्या म्हणलं तरी नाही दिला. कुत्र्यासारखं सामान काढलं घरातून बाहेर.
रात्रीच्या 3 वाजता दोघं नवरा बायको आम्ही सामान खाली करत होतो. असं कुठं कोण.
आम्ही इथलेच आहेत ना. वोटिंग घेताना येतात मागायला, वोटिंग द्या वोटिंग द्या म्हणते, आणि घर पडलं तर कोण मदत करत नाही.
वोटिंग घेताना किती पुढं पुढं येत होते आणि कोण विचारायला सुद्धा आलं नाही आम्हाला.
पिंपरी चिंचवडमधील इंद्रायणी नदीच्या पुररेषेतील 36 बंगले जमीनदोस्त झाले. यानंतर रहिवाशांचा आक्रोश पाहायला मिळतोय. यात एका महिलेने बिल्डर मनोज जरेसोबत भाजपचे माजी महापौर राहुल जाधववर गंभीर आरोप केलेत. मात्र माझा आणि भाजपचाही मनोज जरेशी काही संबंध नाही. तो माझ्या भागातील असल्यानं मी त्यास ओळखतो. मी इथला लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळं हे रहिवाशी माझ्याकडे आले. तेव्हा हे बंगले अधिकृत करण्यासाठी मी प्रयत्न करेन असं त्यांना आश्वासन दिलं होतं, म्हणून त्यांनी माझ्यावर रोष व्यक्त केला असं जाधव म्हणाले आहेत. पण आता जरेसोबत बैठक झाली आहे अन येत्या 2 दिवसात रहिवाशांची नुकसान भरपाई मिळवून देऊ असं नवं आश्वासन जाधव यांनी दिलंय. पाहुयात
त्या लोकांना जेव्हा पालिकेच्या नोटिसा आल्या तेव्हा त्या लोकांनी मला त्या ठिकाणी सांगितलं, तेव्हा ज्यांनी ते प्लॉटिंग केलं त्यांना मी बोलून घेतलं आणि कायम या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम केलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्या बांधकामांवर पालिकेने कारवाई केली, परंतु त्या लोकांना त्यांचं जे नुकसान झालं ते नुकसान भरपाई म्हणून त्यांना मोबदला म्हणून मी जरेंना बोलून घेतलं, त्या लोकांना बोलून घेतलं आणि समोरासमोर बैठक घेऊन येणाऱ्या 2 दिवसामध्ये त्या लोकांना समाधानकारक मोबदला देण्यासाठी म्हणून मी कायम प्रयत्नशील राहील आणि त्यांना तो मोबदला मिळवून देईल, हा माझा शब्द आहे.
मोबदला म्हणजे नेमकं काय देण्याचे प्रयत्न असणार?
त्या लोकांचं जे नुकसान झालेलं आहे, त्या लोकांची जी मागणी आहे त्या संदर्भात एक पॉझिटिव्हली चर्चा करून त्या लोकांना तो मोबदला द्यायचा.
मनोज जरे आणि तुमचे नेमके संबंध कसे काय जुळून आलेले आहेत?
मनोज जरेचे माझे संबंध या लोकांना पालिकेच्या नोटीस आल्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी ते प्लॉटिंग कोणी केलं तर मनोज जरेंनी केलं, म्हणून मी मनोज जरे आणि विशाल मोरे यांची एक एकत्रित एक 20 केअर म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून जे प्लॉटिंग झालं त्या प्लॉटिंगच्या संदर्भात त्या लोकांनी मला माहिती दिल्यानंतर मी त्यांना बोलून घेतलं. त्यानंतर ज्या ज्यावेळी या लोकांना कधी नोटीस आल्या तर त्या त्यावेळी आम्ही एकत्रित त्या लोकांना घेऊन आणि ह्या 2 बिल्डरला घेऊन आम्ही एकत्रित बसलो.
तुम्ही महापौर असताना हे सगळं घडलेलं आहे, तर नेमकं त्यावेळेला तुम्ही तेच आश्वासन दिलं होतं का मग त्यांना की तुमची घरं अधिकृत केली जातील?
बघा, पालिकेचा DPR हा गेल्या 2 ते म्हणजे 4-5 वर्षापासून चालू आहे DPRचं काम. तेव्हा नक्कीच आपली ब्ल्यू लाईन खाली जाऊन तिथे रेसिडेन्शियल झोन होणार होता हे आपल्या सर्वांना माहीत आहे, कारण पहिली पूररेषा ही बरीच नदीच्याही बाहेर गेलेली होती, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना मी देत होतो आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून आधार देण्याचंच काम मी आत्तापर्यंत त्यांना केलेलं आहे आणि इथून पुढे त्यांना मोबदला मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करेल.